तर ते करिंदे भेटले, तिथे गेली होती तर बायकांनी जमवली होती आणि ठेवला होता. तर म्हटलं चला शिजवूया मस्तपैकी आणि खूप छान लागतात. आणि ह्या सीझनमध्ये म्हणजे आता ते एकदम प्रॉपर तयार होतात. जर लवकर लागलेले असतील ना वेलींवर ते तर प्रॉपर तयार होतात. तर ते तयार झालेले आहेत. आणि कसं ओळखायचं मी पण तुम्हाला सांगितलं आहे. याच्या आधी ना मी एक शॉर्ट टाकला होता, नुकताच पाऊस पडत होता आणि पावसामध्ये ते जे करिंदे आहेत ना ते सगळे असे गळून पडलेले. पण ते कोणते होते तर ते सालीला असे ना व्हाईट कलर होते, पण ते कडू लागतात म्हणजे, आणि ते लागताना पण खूप लागतात, पण ते कडू लागतात. पण आता त्याच्यात ओळखायचे कसे ते पण तुम्हाला मी सांगितलं आहे. जे गोडच असतात, जे खाण्याच्या लागीचे असतात, जे चवीला चांगले असतात, कडवट नसतात, त्यांची साल काळी असते पूर्ण. आणि जे कडू असतात ते वरची जी साल असते त्यांची ना ती एकदम व्हाईट असते. ती त्याच्यावरूनच कळतं की ते कडू असतात. म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आहेत ते करिंदे, मोठे मोठे आहेत का आणि खाली सगळे गळून पडले होते, त्याच्यामुळे हे आपण आता शिजवणार आहोत मस्तपैकी. आणि मेन म्हणजे ह्याचे जे कांदे असतात, कांदे म्हणजे काय, जसं सुरणाचा कांदा कसा असतो त्या पद्धतीने ह्याचेसुद्धा कांदे असतात. जी वेल असते ते वेलीच्या खाली कांदे असतात, तर त्याच्यापासून सुद्धा खूप मस्त लागतात. ते जर ते शिजवले तर त्याचे कापं करून तिळकूट लावून जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतात. तर आता मी शिजवणार आहे. सो म्हटलं चला चांगला कंटेंट मिळाला तर तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आता याच्यामध्ये ना चिनी असेल, चिनी पण वेलींवरतीच लागतात. चिनी परत हे करिंदे हे ना शिजवल्यावर खूप मस्त लागतात. आणि आता उपवास वगैरे असतात ना त्याच्यावर जास्त शिजवून खाल्ले जातात. आणि आता आज मी ते शिजवणार आहे म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघा केवढे मोठे मोठे, ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे असतात. आणि ह्याच्या आतमध्ये जो काही गर असतो तो थोडा ना असा चॉकलेट म्हणण्यापेक्षा थोडा ब्राऊन कलरचा असतो. तर शिजवून पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर बघा हे एवढी मोठी आहेत आणि साल बघू शकता तुम्ही, ते काळी आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने हे करिंदे आहेत, हे खायच्या लागीचे आहेत. कधी कधी लोकं काय करतात, जेव्हा समजा वेलींवरती खाली पडलेले असतात तर थोडी चाखून बघतात, चवीला पण कळतात की हे कडू आहेत की गोडच आहेत. तर हे गोडवाले आहेत, म्हणजेच खाण्याच्या लागीचे आहेत, चवीला चांगले आहेत असे. आणि मी आता ते शिजवणार आहे. सो पहिली लोकं काय करायचे, करिंदे असतील किंवा मोठे म्हणजे जमिनीच्या खाली जे कांदे असतात करिंद्याचे, हे करिंदे वेगळे आणि जो कांदा असतो वेलीच्या खाली आतमध्ये जमिनीमध्ये ते काढले जातात. ते आता विकायलासुद्धा असतात, म्हणजे काटे कणगं करिंदे वगैरे आता विकायला असतात. तर ते जे कांदे आहेत ना ते सोलून वगैरे त्याचे काप करून मस्तपैकी उकडवून त्याला तिळकूट वगैरे लावून खायचे, एक नंबर लागतात ते. आधी आता हे फार कमी आहे, पण जे आधी आज्या वगैरे होत्या त्या करायच्या आमच्या. सो मस्त लागायचे ते कापं शिजवून. तर आज आपण फक्त शिजवणार आहोत. तर बघा कशी शिजवून चव वगैरे लागते कशा पद्धतीने. सो चला, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला बघा.
तर हे बघा, सगळ्यात आधी आहे ना मी हे पूर्ण धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतरच आपण शिजायला टाकणार आहोत. याची साल वगैरे आपण आधी काढणार नाही आहोत, कारण की ही जी साल आहे ना ती शिजल्यानंतर आपोआप निघते, त्याच्यामुळे ही आपण तशीच ठेवणार आहोत. सो छानपैकी धुवून घेणार आहोत, कारण की खाली पडले वगैरे पण होते. आणि हे जे छोटे छोटे पण आहेत ना, तर हे पण आपण मस्तपैकी घेणार आहोत हे करून. तर चला आता धुवून घेऊया. सो इथे टोप घेतला आहे, टोपामध्ये टाकते मस्तपैकी. आता ही जी साईज आहे ना ही त्यातल्या त्यात मोठी साईज आहे, पण याच्यापेक्षा पण खूप मोठे असतात. आणि ह्याचे जे कांदे खाली जे असतात ना म्हणजे जमिनीमध्ये, ते पण खूप मोठे असतात. आणि त्याच्यावरती ना केस असतात छोटे छोटे असे, आणि ते चांगले आपल्याला काढून वगैरे मगच धुवून वगैरे घ्यावं लागतं, कारण की ते अंडरग्राऊंड असतं, त्याच्यामुळे आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात माती साचलेली असते, त्याच्यामुळे ना आपल्याला ते छान असे धुवून घ्यावे लागतात. तर ते कांदे म्हणजे काही जण काढतात, पण काही जण काढत नाहीत, कारण की कसं दरवर्षी आपल्याला करिंदे खायचे असतात, त्याच्यामुळे ते जे काही कांदे असतात ना ते जमिनीतच ठेवतात. जेव्हा कधी वाटेल तेव्हा ते काढतात, पण ते पण खाण्याचे लायकीचे असतात, त्याच्यामुळे ते पण खाल्ले जातात. तर चला मी ते हे धुवून घेतलेले आहेत मस्तपैकी. तर आता छान धुवून घेतलेले आहेत आणि मस्तपैकी नितळूया. सो काटेकणगं असतील, करिंदे असतील, रताळी असतील, हे चवीला खूप छान लागतात. आणि मेन म्हणजे उपास वगैरे असेल ना तर त्याच्यात तर एकदमच मस्त लागतात. तर इथे मस्तपैकी छानपैकी धुवून घेतले आहेत, मोठे मोठे आहेत, कापणार नाही आहेत, असेच टाकणार आहे. आणि मस्तपैकी थोडा शिजायला टाईम लागतो, कारण की कसे नुकतेच काय आहेत ना त्याच्यामुळे. तर शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, टोपसुद्धा घेतला इथे, आता याच्यामध्ये टाकते. ह्याच्यात पाणी टाकायचं, थोडं मीठ टाकायचं आणि मग आपण गॅसवरती ठेवणार आहोत मस्तपैकी उकडायला. तर चला आधी पाच्यामध्ये पाणी टाकून घेते. सो दिवाळी पण खूप जवळ आलेली आहे आणि आता खूप सारे पण काय आहे माहिती का, आमची जी दिवाळी आहे ती भर शेतीमध्ये आहे, म्हणजे भात कापणीमध्ये, त्याच्यामुळे आम्ही अजून काही बनवलेलं नाही. आणि जरी बनवलेलं तरी सगळं नाही बनवता येणार, कारण की तेवढा वेळ नाही आहे. सो कोकणामध्ये जास्ती फेमस असे काय असेल तर बोरं, तांदळाची बोरं म्हणजे सगळ्यात बेस्ट आणि झटपट होणारी आहे. तुम्ही जरी रात्री करायला घेतलात तरी 1-2 तासात होऊन जातात, कारण की शेकायला थोडा वेळ लागतो पण होऊन जातात. तर सगळ्यात भारी लागणारी म्हणजे बोरं तांदळाची. आणि छान खुसखुशीत वगैरे करायचे असतील ना तर छान पीठ भाजून वगैरे तुम्ही करू शकता. आणि रब्बरसारखी पण होतात, जर तुम्ही पीठ भाजून नाही घेतलं तर त्याचे रबरासारखे होतात, पण जी खाण्याची टेस्ट आहे ना एक नंबर. आणि त्याला काही जास्ती असं खूप काही असं मोठं लागत नाही, म्हणजे खूप साऱ्या वस्तू लागत नाही, कमी याच्यामध्ये होऊन जातो. काय लागतं, खोबरं लागतं, सुकं खोबरं, तांदळाचं पीठ लागतं, गूळ आणि तीळ लागतात, बस एवढे. आणि लोकं आधी म्हणजे खूप म्हणजे आत्ता पण ही बनवतात घरामध्ये, कारण की नैवेद्य दाखवला जातो पहिल्या दिवशी, जेव्हा आपली पहिली आंघोळ असते त्या दिवशी. त्याच्यामुळे बाकीचे पदार्थ बनवण्यापेक्षा आपण डायरेक्ट तेच बनवतात.
तर बघा, इथे मस्तपैकी पाणी वगैरे टाकलं आहे आणि ठेवलं आहे आता शिजवायला. तर याच्यामध्ये फक्त आपण थोडं मीठ टाकणार आहोत आणि मग गॅस लावणार आहोत. तसं आम्ही मीठ टाकतो त्याच्यामध्ये. तर मगाशी मी तुम्हाला म्हणत होते की दिवाळी पण जवळ आले आणि सगळी कामं पण, म्हणजे जी काही शेतीची कामं आहेत ती पण आलेत जवळ आणि म्हणजे चालूच आहे. त्याच्यातून काय फराळ वगैरे करायला मिळेल की नाही माहीत नाही, पण कोकणामध्ये बाकी कुठलाही पदार्थ म्हणजे बनत असेलसुद्धा किंवा नसेलसुद्धा, पण आमच्याकडे तरी बोरं म्हणजे प्रत्येकाच्या घरात असतात. पहिल्या दिवशी बनवतात, सकाळीसुद्धा बनवून पण होतात ते. त्याच्यामुळे बोरं फेमस आहेत एकदम, चवीला पण एकदम छान मस्तपैकी. तर बघा, इथे आता मी गॅस वगैरे लावलं आहे आणि याला मस्तपैकी ठेवलं आहे शिजत. सो शिजवून झाले ना की तुम्हाला मी दाखवते. हं. तर फायनली चांगले शिजले ते बघा. थोडं शिजायला ना टाईम लागतो, खूप टाईम लागतो, कारण की नुकतेच आहेत ना हिरवे, त्याच्यामुळे. तर हे बघा, आता मी इथे ना काढून घेते डिशमध्ये सगळे. मस्त वास सुटला आहे. तर हे बघा, हे काढले आहेत मी मस्तपैकी आणि बघा छान शिजलेले आहेत. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे असं ब्राऊन कलर असतो थोडा आतमध्ये. तर हे शिजले आहेत एकदम आणि मस्त लागतात. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की काटेकणगं जे आहेत, काटेकणगं अजून टाईम आहेत काढायला. म्हणजे एक मार्च एप्रिलच्या दरम्यान जेव्हा आपण हळद वगैरे काढतो त्या दरम्यान ते काटेकणगं वगैरे होतात. ती पण मस्त लागतात, बटाट्यासारखे असतात आणि बाजारामध्ये विकायलासुद्धा असतात, महाग असतात पण मस्त लागतात चवीला एकदम. आणि मस्तपैकी आता हे आम्ही खाणार. खूप दिवसांनी भेटलेले आहेत, कारण की वर्षातनं फक्त एकदाच लागतात, बाकीच्या फळांसारखं नाही आहे, फक्त वर्षातनं एकदाच लागतात, त्याच्यामुळे आपण मस्त खाणार आहोत. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर असेच कोकणामध्ये खूप छान छान वेगवेगळी म्हणजे फळं म्हणू शकता तुम्ही, अशी खायला मिळतात. अजून चिनी तुम्हाला एक सांगितलं असेल, जी वेलींवरती चिनी आहे, अशी लांब लांब अशी असतात ती चिनी. तर चिनी पण असतात, पण अजून लागली नाही आहेत. ते पण एक मस्त लागतं, ते पण शिजवून खायला भारी लागतात. आणि ही एक आहेत करिंदे. तर चला आता इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. Bye bye.